नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण भागाकार ही क्रिया कशी करतात ते शिकणार आहोत. 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने भागणे. विद्यार्थी मित्रांनो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार या क्रिया करत असताना आपण उजव्या बाजूने क्रिया करण्यास सुरुवात करत असतो, म्हणजेच एककाच्या घरापासून क्रिया करण्यास सुरुवात करत असतो. परंतु भागाकार करत असताना नेहमी डाव्या बाजूने सुरुवात करत असतात, म्हणजेच दिलेल्या संख्येतील सर्वात मोठं स्थान जे आहे त्या स्थानापासून भागाकार ही क्रिया करण्यास सुरुवात करायची असते. या 4ने 544ला भाग द्यायचा आहे, म्हणून आपल्याला इथे 4च्या पाढ्याचा उपयोग करावा लागणार आहे. 4चा पाढा 5 पर्यंत म्हणायचा आहे. 4च्या पाढ्यामध्ये 5 ही संख्या येते का? तर 5 ही संख्या 4च्या पाढ्यामध्ये येत नाही, म्हणून आपण 5 पेक्षा लहान संख्या 4च्या पाढ्यामधून घेणार आहोत. 4 एके 4, इथे वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि वजाबाकी करायची. 5 मधून 4 वजा केले, बाकी राहिले 1. आता 5च्या पुढची संख्या आहे 4, ते 4 आपल्याला या 1च्या पुढे याप्रमाणे मांडून घ्यायचे आहेत. 1च्या पुढे 4 मांडल्यानंतर कोणती संख्या तयार झाली? तर 14 ही संख्या तयार झाली. आपल्याला या 14ला 4ने भाग द्यायचा आहे. 4च्या पाढ्यामध्ये 14 येतात का? तर 4च्या पाढ्यामध्ये 14 येत नाहीत, म्हणून 4च्या पाढ्यामधून 14 पेक्षा लहान संख्या घ्यायची आहे. 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, इथे 3 येतील, 4 त्रिक 12. वजाबाकीचं चिन्ह याप्रमाणे द्यायचं आणि वजाबाकी करायची. 4 मधून 2 वजा केले, बाकी राहिले 2, 1 मधून 1 वजा केले, बाकी राहिले 0. आता ही जी बाकी राहिलेली आहे त्या बाकीच्या पुढे पुढचा अंक आपल्याला घ्यायचा आहे. 4ला भाग देऊन झालेला आहे. आता 4च्या पुढचा जो अंक आहे हा 4, तो या बाकीच्या पुढे याप्रमाणे मांडून घ्यायचा. 2च्या पुढे 4 मांडल्यानंतर कोणती संख्या तयार झाली? 24. आता या 24ला 4ने भाग द्यायचा आहे. 4च्या पाढ्यामध्ये 24 येतात का बघा बरं. 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पाचे 20, 4 सहा 24. 4 सहा 24 म्हणून आपल्याला इथे 6 मांडायचे आहेत. 4 6 24. वजाबाकीचं चिन्ह याप्रमाणे द्यायचं आणि वजाबाकी करायची. 4 मधून 4 वजा केले, बाकी राहिले 0. 2 मधून 2 वजा केले, बाकी राहिले 0. इथे भागाकाराला आहे 136 आणि बाकी आली आहे 0.
पुढचे उदाहरण आपण पाहूया. 367 भागिले 6. 367 या तीन अंकी संख्येला 6 या एक अंकी संख्येने आपल्याला भाग द्यायचा आहे. भागाकार करत असताना सुरुवात आपण डाव्या बाजूने करत असतो. डाव्या बाजूचा पहिला अंक आहे 3. 6च्या पाड्यात 3 ही संख्या येत नाही. मुळात 3 ही संख्या 6 पेक्षा लहान आहे, म्हणून आपण इथे शून्याचा भाग देणार आहोत. 6 0 0 वजाबाकीचं चिन्ह, 3मधून 0 वजा केले, बाकी राहिले 3. ज्या संख्येने भागायचे आहे त्यापेक्षा आतली संख्या जर लहान असेल अशा वेळेस आपण शून्याचा भाग देत असतो. 3च्या पुढचा अंक आहे 6, तो 6 याप्रमाणे इथे मांडून घेऊया. आता ही कोणती संख्या तयार झाली? 36. 36ला 6ने भाग द्यायचा आहे. 6च्या पाड्यामध्ये 36 येतात का? 6 एके 6, 6 दोने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पाचे 30, 6 सहा 36, 6 6 36. वजाबाकीचं चिन्ह याप्रमाणे देऊन वजाबाकी करूया. 6 मधून 6 वजा केले, बाकी राहिले 0. 3 मधून 3 वजा केले, बाकी राहिले 0. आता 3ला भाग देऊन झाला, 6ला भाग देऊन झाला. आता त्याच्या पुढचा अंक जो आहे तो 7 आहे, तो याप्रमाणे पुढे खाली मांडून घ्यायचा. 6च्या पाड्यामध्ये 7 हा अंक येत नाही, म्हणून आपण 7 पेक्षा लहान संख्या 6च्या पाड्यामधून घेणार आहोत. 6 एके 6, वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि वजाबाकी करायची. 7 मधून 6 वजा केले, बाकी राहिले 1. बघा, अशा प्रकारे हा भागाकार आपण पूर्ण केलेला आहे. इथे भागाकार आलेला आहे 61 आणि बाकी आलेली आहे 1. 367ला 6ने पूर्ण भाग गेलेला नाहीये. पूर्ण भाग जर गेला असता तर बाकी 0 आली असती, पण इथं बाकी 1 आलेली आहे, म्हणजेच इथे 367ला पूर्ण भाग गेलेला नाही. पुढचे उदाहरण आपण पाहूया. 129 भागिले 3. 3ने 129 या तीन अंकी संख्येला भाग द्यायचा आहे. बघा, इथे सुद्धा 3 पेक्षा ही संख्या लहान आहे, म्हणून आपण शून्याचा भाग देणार आहोत. भागाकार करत असताना एका एका अंकाला भाग द्यायचा, म्हणजेच भागाकार आपला चुकणार नाही. 3 0 0, वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि वजाबाकी करायची. 1 मधून 0 गेले, बाकी राहिले 1. या 1च्या पुढे पुढचा अंक आपण घेणार आहोत 2. आता ही संख्या तयार झाली 12. 3च्या पाड्यामध्ये 12 येतात का बघूया. 3 एके 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. 3 चौक 12 म्हणून आपण इथे 4 मांडणार आहोत आणि इथे खाली 12.
वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आहे आणि वजाबाकी करायची. 2 मधून 2 वजा केले, बाकी राहिले 0. 1 मधून 1 वजा केले, बाकी राहिले 0. आता पुढचा अंक घ्यायचा आहे आपल्याला 9. तो याप्रमाणे इथे खाली मांडून घ्यायचा आहे. 3 एके 3, 3 दुणे 6, 3 त्रिक 9. 3 त्रिक 9 म्हणून आपण इथे 3 लिहून 9 याप्रमाणे इथे मांडायचे आहेत. वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आहे आणि वजाबाकी करायची. 9 मधून 9 वजा केले, बाकी राहिले 0. बघा इथे 129 या संख्येला 3 ने पूर्ण भाग गेलेला आहे. भागाकार आलेला आहे 43 आणि बाकी आलेली आहे 0. जेव्हा बाकी 0 येते तेव्हा त्या संख्येला पूर्ण भाग गेलेला असतो. पुढचे उदाहरण बघूया. 415 भागिले 5. 415 ही 3 अंकी संख्या आहे. या 3 अंकी संख्येला 5 ने भाग द्यायचा आहे. बघा 5 पेक्षा आतली ही जी संख्या आहे ती लहान आहे. 4 5 पेक्षा लहान आहेत. मग अशा वेळेस आपण शून्याचा भाग देणार आहोत. 5 0 0. 4 मधून 0 वजा केले, बाकी राहिले 4. 4ला भाग देऊन झालेला आहे. त्याच्या पुढचा अंक खाली याप्रमाणे मांडून घ्यायचा. आता ही संख्या तयार झाली आहे 41. 41ला आपल्याला भाग द्यायचा आहे. 5च्या पाड्यामध्ये 41 ही संख्या येत नाही, म्हणून आपण 41 पेक्षा लहान अंक, 41 पेक्षा लहान संख्या आपण 5च्या पाड्यामधून घेणार आहोत. 5 एके 5, 5 दुणे 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 पाचे 25, 5 सहा 30, 5 साते 35, 5 आठे 40. 5 आठे 40 म्हणून इथं आपण 8 लिहून खाली 40 याप्रमाणे मांडणार आहोत. वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आहे. 1 मधून 0 केले, राहिले 1. 4 मधून 4 वजा केले, बाकी राहिले 0. आता 1ला भाग देऊन झालेला आहे. 1च्या पुढचा अंक आहे 5. 5 याप्रमाणे इथे उतरून घ्यायचा आहे खाली. आता ही संख्या तयार झाली 15. 5च्या पाड्यामध्ये 15 येतात का बघूया. 5 एके 5, 5 दुणे 10, 5 त्रिक 15. 5च्या पाड्यामध्ये 15 ही संख्या येते. 5 त्रिक 15 म्हणून आपण इथं 3 मांडून 15 याप्रमाणे इथे लिहिणार आहोत. वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि वजाबाकी करायची. 5 मधून 5 गेले, बाकी राहिले 0. 1 मधून 1 वजा झाले, बाकी राहिले 0. बघा इथे 415 या संख्येला 5ने पूर्ण भाग गेलेला आहे, कारण इथे बाकी 0 राहिलेली आहे आणि भागाकार 83 आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने कसा भाग द्यायचा हे पाहिले.